नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्यावेळेस एखाद्या मेजरमेंटनुसार आपण Katori ब्लाऊजचं Paper cutting करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा असे कस्टमर असतात की त्यांचा छातीचा उभार कमी असतो. मग अशा वेळेस तुम्हाला जर कटोरीचा पफ हा कमी करायचा असेल तर तो कशा पद्धतीने कमी करायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये Paper cutting करताना कसं करायचं ते मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. अगदी छोटासा टॉपिक आहे परंतु महत्त्वपूर्ण आहे. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अडतीस साईजचं इथे Katori Paper cutting करणार आहोत. तर बऱ्याच वेळा अशी कमेंट्स येते की ज्यावेळेस आपण एखाद्याचं मेजरमेंट काढतो किंवा Paper cutting करतो अशा वेळेस आपल्याला कटोरीचा जो पफ असतो तो आपल्याला कमी पाहिजे. म्हणजे एखाद्याचं जरी साईज मोठी असेल, छातीचं मेजरमेंट जरी जास्त असेल तरी पण त्यांच्यासाठी जे छातीचा उभार आहे ते कमी असल्यावरती Katori ही नक्की कमी कशी करायची, ते कशा पद्धतीने Paper cutting करताना कमी करायचं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे आपला अडतीस साईज आहे. तर इथे आपण कटोरीचा फॉर्म्युला पण मी काढून घेतलेला आहे. तर तुम्हाला माहितीच आहे अडतीस साईज त्याला आपण सहाने भाग देणार आहोत. फुल चेस्ट आपली अडतीस आहे, ओके, त्याला आपण सहाने भाग दिलेला आहे. त्याच्यानंतर आपलं उत्तर काय आलेलं आहे सिक्स पॉईंट थ्री, त्याच्यातून अर्धा Inch वजा करणार आहोत तर पाच पॉईंट एट म्हणजे पावणे सहा Inch आपली Katori आलेली आहे. परंतु इथे आपण ज्यावेळेस Paper cutting करणार आहोत त्यावेळेस तिथे आपल्याला टाकताना काय करायचंय, याच्यातून आपल्याला तुमचा कस्टमरचे छातीचा उभार बिलकुलच नसेल तर तुम्हाला इथे काय करायचे सव्वा पाच इंचाची Katori घ्यायची आहे. नाहीतर आता इथे मी फक्त दोन लाईन कमी करणार आहे म्हणजे साडेपाच इंचाची इथे फक्त अडतीस साईज मध्ये Katori घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने किंवा सव्वा पाच इंचाची इथे आपण काय करणार आहोत सव्वा पाच इंचाचीच Katori फक्त इथे घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण कमी त्याच्यामध्ये अर्धा Inch आपण कमी करणार आहोत आणि वाढवताना पण आपल्याला कशी कमी करायची किंवा जास्त करायची ते मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे आपण पूर्ण उंची घेऊया. पूर्ण उंची इथे आपली चौदा आहे, त्याच्यामध्ये एक Inch ऍड केलं, पंधरा इंचावरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. आपण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला शोल्डर घ्यायचंय, तुम्हाला माहिती शोल्डर आपल्याला गळ्यानुसार घ्यायचंय. तर शोल्डर सपोज इथे मी सव्वा पाच इंचाचे शोल्डर घेते, ओके. त्याच्यानंतर इकडे पण सव्वा पाच इंचावरती मी मार्किंग करते आणि वरच्या बाजूने आपल्याला आर्महोलची लाईन इथे मी सहा इंचावरती मार्किंग करते. आता इथून आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे. बघा, लाईन ड्रॉ केल्यानंतर इथून आपल्याला काय करायचं, क्रॉस बॅक द्यायचे, कंपल्सरी क्रॉस बॅक द्यायचे. आता इथे आपण पाठीमागचा भाग कट करणार नाहीये. आता इथे अडतीस साईज आहे, ओके, फुल बस्ट आहे. तर इथे बॅक साईडचा, फ्रंट बाजूचा आणि बॅक साईडचा सव्वा एक इंचावरती आणि एक इंचावरती आपण शेप देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा शेप देणार आहोत.
बघा या पद्धतीने आपण इथे शेप दिलेला आहे. आता इथे सपोज आपली सदोतीस अपर चेस्ट आहे, त्याचा चौथा भाग घेतला आपण इथे सव्वा नऊ Inch, दीड Inch आपण त्याच्यामध्ये मार्जिन ऍड केलं. इथं कमरेचं मेजरमेंट आपण घेणार आहोत. कमरेचं मेजरमेंट सपोज इथे आपलं चौथा भाग साडेसात Inch घेतला, एक Inch टक्स येतो आपला, दीड Inch मार्जिन. अशा पद्धतीने आपण हे रेग्युलर प्रमाणे मेजरमेंट टाकत असतो. आता इथे बऱ्याच वेळा काय होतं, मग आपण जर अडोतीस साईजचं पफ कमी असेल तर अशा वेळेस मेजरमेंट येतं, फक्त आपल्याला पफ इथे कमी करायचे आहे, म्हणजे कटोरी हे ती आपल्याला कमी घ्यायची. तर अशा वेळेस आपल्याला इथे मेजरमेंट टाकताना सर्वात पहिल्यांदा गळा रुंदी टाकून घ्या, तुमची जी असेल ती आपल्याला इथे घ्यायची. त्याच्यानंतर गळा उंची घ्यायची, साडेसहा वरती आपण इथे मार्किंग करणार आहोत. त्याच्यानंतर इकडनं आपल्याला अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि इथे आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची. लाईन ड्रॉ केल्यानंतर इथे फ्रंट साईडचा गळ्याचा आपल्याला शेप द्यायचे, तर तुम्ही अशा पद्धतीने फ्रेंच कर्वच्या साहाय्याने पण इथे शेप हा देऊ शकता. त्याच्यानंतर इथून आपण वरच्या बाजूला एक Inch घेणार आहोत, कंपल्सरी आपल्याला घ्यायचंय. योगपट्टी इथे घेणार आहोत आपण, तर मी इथे अडीच इंचाची योगपट्टी घेणार आहे आणि स्ट्रेट आपल्याला इथे लाईन ड्रॉ करायची. लाईन ड्रॉ केल्यानंतर कंपल्सरी ह्या बाजूला वरती एक Inch घ्यायचंय आपल्याला. एक Inch वरती आल्यानंतर आता इथे अडोतीस साईजचे आपला जो फॉर्म्युला आहे तो तुम्हाला माहिती आहे, अडोतीस त्याला भाग आपण सहाने दिला तर इथे जे आपलं उत्तर आलं ते सिक्स पॉईंट थ्री. आता हे सिक्स पॉईंट मधून आपल्याला अर्धा Inch वजा करायचं, जे उत्तर येणार आहे ते पाच पॉईंट एट आपलं असं येणार आहे. ओके, तर पावणे सहा. परंतु इथे आपण काय करणार, ही रुंदी आपल्याला इथे कमी करायची, कारण कस्टमरचा उभारच छातीचा जास्त नसल्यामुळे जरी अडतीस मेजरमेंट आलं तरी पफ आपल्याला तिथे कटोरीचा जो पफ आहे तो जास्त घ्यायचा नाही, म्हणून इथे आपण काय करणार आहोत, याच्यातून तुम्ही अर्धा Inch किंवा दोन लाईन तीन लाईन कमी करू शकता. तर इथे आपण पाच पॉईंट टू अशा पद्धतीने घेऊया, म्हणजे सव्वा पाच इंचाची फक्त इथे कटोरी घेणार आहोत. या पद्धतीने सव्वा पाच इंचावरती इकडे पण मी मार्किंग करणार आहे आणि स्ट्रेट आपल्याला ही लाईन ड्रॉ करायची, कारण कस्टमरचा उभार नसेल त्यावेळेस तुम्हाला या पद्धतीने कटिंग करायचे आहे. इकडनं तुम्हाला अडीच इंचावरती मार्किंग करायचे, इथून आपल्याला हा शेप ह्या पद्धतीने द्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडनं पण आपण हा या पद्धतीने शेप देणार आहोत. आणि नॉर्मलचं काय करायचं आहे, कसं एखाद लाईन अशा पद्धतीने राऊंड शेप द्या आणि इकडे आपल्याला अर्धा Inch हा द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला ही कटोरी कशी वाढवायची ते आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा कट करून घ्यायचंय. कट करताना आपल्याला ह्या पद्धतीने कट करायचंय.
रेग्युलर प्रमाणे आपण जसं कटिंग करतो त्या पद्धतीने खाली हा उतार द्यायचा आहे आपल्याला. तर हे बॅक साईडचं कटिंग झालं आपलं, फ्रंट साईडचं अशा पद्धतीने कटिंग असणार आहे. आर्महोल राऊंड आपल्याला या पद्धतीने कटिंग करायचंय. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे पुढचा गळा वगैरे कट करायचा, शोल्डर उतार वगैरे आता इथे मी काही दाखवणार नाही. मेन पॉइंट आपला कोणता आहे तो आपल्याला इथे बघायचा आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचंय. या पद्धतीने कटिंग केल्यानंतर आता आपल्याला इथे हा पार्ट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथून काय करणार आहोत, इकडे आता आपल्याला वाढवताना काय करायचं, जरी आपण इथे कमी केलं तरी आपण दीड इंचानेच वाढवणार आहोत इथे. ओके, दीड इंचावरती मार्किंग करायचं, स्ट्रेट आपल्याला इथे लाईन ड्रॉ करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, ही कटोरी जी आपली सव्वा पाचची त्याचं सेंटर काढून घ्यायचंय. अशा पद्धतीने इथे सेंटर आला होता, सेंटर आपल्याला ठेवायचे आहे. आणि इथून वरच्या बाजूला आपण रेग्युलर प्रमाणे जे कटिंग करतो दोन लाईन किंवा तीन लाईन अशा पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. नंतर आपल्याला ही मूळ कटोरी आपल्याला जशीच्या तशी इथे ड्रॉ करायची. बघा ह्या पद्धतीने आपण सेंटर पण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही मूळ कटोरी साईडला ठेवायची आहे. त्याच्यानंतर इकडे आपली जी मार्जिन आहे ती घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर इथून ह्या पद्धती पावणे पाच अंतर आलेले आहे, ते इकडे पण आपल्याला पावणे पाच इंचच अंतर घ्यायचं आहे अशा पद्धतीने. नंतर इकडे पण आपल्याला दीड इंचच वाढवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने दीड इंचावरती मार्किंग करायची. इकडे अर्धा Inch वरती यायचंय आणि आपल्याला हा शेप या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, हे बघा दीड Inch आपण खाली आलेलो आहोत आणि हे इथे आपल्याला लाईन ड्रॉ करायची. आता लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला पफ जो टाकायचा आहे तो इथे आपण दीडच इंचाने दाबणार आहोत, जास्त नाही दाबायचा आपल्याला, कारण आपल्याला पफ जास्त नकोय.
हे बघा, ह्या पद्धतीने आपण कटोरी कट केली. त्याच्यानंतर आपल्याला आता ही फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर हे बघा फोल्ड झाली. आता इथून आपल्याला काय करायचंय, इकडनं दीडच Inch आपल्याला दाबायचं. बरेच वेळा आपण इथे ज्यावेळेस दीड दीड Inch वाढवतो, ह्या बाजूला घेतो, त्यावेळेस इथे आपण वा-, शिलाई टक्स मध्ये दाबताना काय करतो, पावणे दोन Inch दाबतो, परंतु आपल्याला तसं न करता इथून आता टकची उंची पावणे तीन Inch तीन Inch घेऊ शकता. ह्या पद्धतीने आपण मार्किंग केलं आणि दीडच इंचचा आपण इथे काय करणार आहोत टक्स, म्हणजे जे कटोरी आहे त्याला पफ हा कमी येणार आहे आणि जो कटोरीचा पफ आहे तो व्यवस्थित त्यांना कस्टमरला त्या साईज मध्ये बसणार आहे, कारण छातीचा उभार नसल्यामुळे जास्त पफ घेऊन काही उपयोगच नाही. तर अशा पद्धतीने आता इथे आपण काय करणार आहोत, या पद्धतीने फोल्ड करायचे आपल्याला. हे बघा, तर इथे काय झालंय, हे पफ कमी झालाय. इथे तुम्ही बघू शकता हा पफ कमी झालाय. जर पावणे दोन इंचाचा घेतला असता, कटोरी पण आपण वाढवली असती जास्त, म्हणजे जशी जितकी होती तितकी, तर त्यावेळेस तो पफ जास्त आला असता, परंतु इथे आपण पफ कमी केलेला आहे. म्हणून आपल्याला ज्यावेळेस छातीचा उभार कमी असेल त्यावेळेस तुम्हाला ह्या पद्धतीने कटोरीचा उभार हा कमी करायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्या कस्टमरला ते ब्लाऊज व्यवस्थित बसणार आहे. नाहीतर आपण अडतीस साईजची जर सेम फॉर्म्युलानुसार कटोरी वाढवली, टक्स टाकला, त्यावेळेस तो, अ, कटोरीचा पफ काय होणार आहे, त्यांना छातीमध्ये लूज बसणार आहे आणि व्यवस्थित ब्लाऊज हा फिटिंगला बसणार नाही. म्हणून तुम्हाला काय करायचंय, बऱ्याच वेळा असे कस्टमर असतात, म्हणून तुम्हाला ह्या पद्धतीने कटिंग करायचंय. इथून आपण घेतली तर सव्वा पाच इंचाची आपली कटोरी ही बरोबर इथे तयार होणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं, कटिंग करायचंय. इथे अजून एक मी तुम्हाला सांगते की तुम्ही जरी इथे दीड इंचाचं घेतलं त्याच्याऐवजी तुम्ही वन पॉईंट एटचा पण टक्स इथे दाबू शकता, त्याच्याने पण इतकासा पफ हा वाढणार नाहीये. तर इथे समजा मी तुम्हाला वाढवून दाखवते पुन्हा अशा पद्धतीने दोन लाईन इकडे आपण या पद्धतीने घेतल्यानंतर तो अशा पद्धतीने हे बघा, आता तुम्ही बघू शकता तुम्हाला जास्त वाटत नसेल परंतु इथे लगेच थोडासा पफ आलाय, म्हणजे ह्या पद्धतीने तुम्हाला कटोरी ही कमी जास्त करायची असते त्याचा पफ. तर तुम्हाला इथे समजलं असेल कशा पद्धतीने कमी जास्त करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होता आणि याच्यावरती भरपूर साऱ्या ताईंना प्रॉब्लेम पण येतात. आता हे झालं कटोरी चा पफ कसा कमी करायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, परंतु जर एखाद्या कस्टमरचा साईज कमी असेल आणि छातीचा उभार हा जास्त असेल त्यावेळेस पफ कसा वाढवायचा ते पण आपण एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया. तर ह्या पद्धतीने तुम्ही ऑल साईजमध्ये हे हा फॉर्म्युला वापरू शकता तुम्ही आणि याच्या पद्धतीने कटिंग करू शकता. ओके, तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं सुद्धा बटन क्लिक करा, जेणेकरून जे येणारे नोटिफिकेशन असणार ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.